Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. एकवीस जून दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय योग दिन. या योग दिनाच्या निमित्ताने स समस्त सांगलीकर एक विश्वविक्रमासाठी सज्ज होणार आहेत. भक्तियोग म्हणजेच योग तसेच वारकरी ताल या दोघांचा संयोग करून आपण एक योगासनांचा विश्वविक्रम करणार आहोत. दरवर्षी आपण योग दिन उत्साहाने साजरा करतो. राष्ट्रीय आयुष अभियानाच्या अंतर्गत जो पंचेचाळीस मिनिटाचा प्रोटोकॉल आहे तो आपण वारकरी तालावरती करणार आहोत आणि यासाठी सर्वजण आभासी पद्धतीने आमच्याशी कनेक्ट होऊ शकतात. याचा मुख्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली शहरामध्ये होईल, परंतु सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिक, सर्व आबालवृद्ध आम्हाला व्हर्च्युअल पद्धतीने, आभासी पद्धतीने झूम वेबिनारवरती कनेक्ट होऊ शकतात. यासाठी विविध केंद्रांची नोंदणी आम्ही सुरू केलेली आहे. या केंद्रांच्या माध्यमातून सर्वजण आमच्याशी जुळू शकतात आणि सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात. हा कार्यक्रम दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच योगिनी स्मार्त एकादशी दिवशी सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस वाजता होणार आहे आणि यासाठी सर्व सूचना ग्रामीण स्तरावरती, शहरी स्तरावरच्या सर्व शासकीय यंत्रणांना देखील दिलेली आहे. आपण या या कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी W W W dot Bhaktiyog Sangli dot com या पोर्टलवरती जाऊन भेट देऊ शकता. केंद्रांची नोंदणी कशी करायची, यामध्ये सहभागी कसं व्हायचं, यामध्ये कार्यक्रमाच्या दिवशी काय सूचना काय सूचनांचं पालन करायचं, याच्या सर्व आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि वारकरी तालावरती केले जाणारे योगासने ती ही योगिनी एकादशीच्या दिवशी हा एक वेगळा अनोखा संगम आपण सांगली जिल्ह्यात करणार आहोत आणि एक वेगळा योगाची एक नवीन ओळख सांगलीतून तयार करणार आहोत. हा अनोखा कार्यक्रम आपण सादर करणार आहोत. यामध्ये सर्व सांगलीकरांनी सहभागी व्हावं अशी माझी नम्र विनंती आहे आणि आपण एक नवीन सांगलीची ओळख तयार करूयात, त्यासाठी माझं हे नम्र आवाहन आहे. धन्यवाद.